मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण चाचणीचे प्रकार बघणार आहोत. या चाचणीच्या प्रकारामधील प्रमाणीकरणाच्या आधारावर चाचणीचे वर्गीकरण हा घटक बघणार आहोत. मित्रांनो, मानसशास्त्र आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये अनेक प्रकारच्या मानसशास्त्रीय चाचणीचा उपयोग केला जातो. या चाचण्यामुळे अनेक गुणांचे मापन होते, त्याचबरोबर अनेक संकल्पनेचे मापनसुद्धा केले जाते. दिवसेंदिवस निर्माण होणाऱ्या समस्येमुळे वेगवेगळ्या प्रकारच्या मानसशास्त्रीय चाचण्यांची निर्मिती केल्या गेली आणि अशाच प्रकारच्या चाचण्या अभ्यासण्यासाठी हा प्रकार अधिक महत्त्वाचा आहे. प्रमाणीकरणाच्या आधारावर चाचणीचा प्रकार याविषयी माहिती बघताना याची व्याख्या आपण बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. ज्या चाचणीची प्रक्रिया, मूल्यांकन, गुणांकन निश्चित असते अशा चाचण्यांना प्रमाणीकृत चाचणी असे म्हटले जाते. या प्रमाणीकरणाच्या आधारावर खालील काही चाचणीचे प्रकार पडतात. नंबर एक आहे प्रमाणीकृत चाचणी. ज्या चाचण्यांची विश्वसनीयता, वैधता आणि मानक उपलब्ध असतात अशा चाचणीला प्रमाणीकृत चाचणी म्हणतात. या चाचण्या मोठ्या समूहाला देता येतात. या चाचणीची वैधता गुणांक शून्य पॉईंट ऐंशी ते शून्य पॉईंट त्र्याण्णवपर्यंत असते. उदाहरणार्थ वेशलर बुद्धी चाचणी या प्रकारात मोडते. प्रमाणीकरणाच्या आधारावर चाचणीचा दुसरा प्रकार आहे तो म्हणजे अप्रमाणीकृत चाचणी होय. ज्या चाचणीची विश्वसनीयता, वैधता आणि मानक निश्चित नसतात अशा चाचण्यांना अप्रमाणीकृत चाचणी असे म्हटले जाते. बरेचदा अशा चाचण्या शिक्षकाद्वारे बनविल्या जातात, म्हणून या चाचण्यांना शिक्षक निर्मित चाचणी असे म्हटले जाते. या चाचणीचा उपयोग बहुतांश वेळा शाळा किंवा महाविद्यालयामध्येच केला जातो. मित्रांनो, प्रमाणीकरणाच्या आधारावर चाचणीचे प्रकार किंवा वर्गीकरण यामध्ये दोन प्रकारचे वर्गीकरण आपण बघितलेले आहे. ते म्हणजे प्रमाणीकृत चाचणी आणि दुसरा अप्रमाणीकृत चाचणी होय. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.